Yavatmal च्या Arni तहसील कार्यालयावर Jitendra Moghe यांच्या नेतृत्वात Mahavikas Aghadi चा Jan Akrosh Morcha धडकलाय. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतीच्या नुकसानाची मदत, पीक विम्याचा लाभ यासह घरकुल लाभार्थ्यांच्या समस्यांना घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात आदिवासी शेतकरी आपल्या पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. स्थानिक भाजपा आमदारानं Arni, Ghatji, Kelapur या तालुक्यांना वाऱ्यावर सोडलंय. शेतकरी, सर्वसामान्य नागरिकांना योजनांचा लाभच मिळत नाहीये असा आरोप करत मविआनं यावेळी विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
अनेक कास्तकार जे आहे ते आज कर्जबाजारी झालेले आहे. आपले जे पीक इनपुट्स आहे ॲग्रिकल्चरल, त्याच्यामध्ये महाग झालेले आहे. शेतीमध्ये पीक नाही. गेल्या 20 दिवसापासून इथं पाऊस होता आणि त्याच्यामुळे अनेक शेतामध्ये नुकसान झालेलं आहे. तर त्यामुळं शेतकऱ्यांची हालत जी आहे ती खऱ्या अर्थानं खराब आहे आणि म्हणून जे शेतकऱ्यांच्या कर्ज आहे ते माफ झालेले पाहिजेत. याच्या अगोदरही छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना झाली होती, त्याच्यामधले अनेक कास्तकार त्यांना त्याचा लाभ भेटला नाही आहे. तर असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही इथं हे आंदोलन करताय.
Zee 24 taas.